श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय दुसरा श्री गणेशाय कामना नमहामनाधरुंजी भजती होय त्यांची मनोरपूर्ती तैसेची निष्काम भक्तांप्रती कैवल्य प्राप्ती होतसे मृसिंह सरस्वती प्रकट झाले अगणित ता पापी तारिले कर्दळीवणी गुप्त झाले गुरुचरित्रेती कथा पुढे लोकोद्धराकारणे भाग पडले प्रकट होणे धुंडिली पट्टणे तेची स्वामी यतीवर्य स्वामींची जन्मपत्रिका एका केली देखा शंका मना गुरुराज गुप्त झाले स्वामी रूपे प्रगटले त्याचे शक न मिळे म्हणून शंका पत्रिकेची ते केवळ सिद्ध कुंटला येथे पत्रिका वाद लोकोद्धारासाठी प्रसिद्ध मानव रूपे राहले माजारी मोदी याचे घरी बैसली समर्थांची स्वारी भक्त मंडळी साहेब कोणी दर्शनाचा पातला त्याच दिवशी आदर त्याचा केला की त्याच सवे एक पारसी आला होता दर्शनासी ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचवले तीन खुर्च्या आणून बाहेरी मांडा म्हणती एकेहारी दोघांशी बैसवनी दोहोवरी तिसरी वरी बैसले आपण पाहुणे समर्थांचे तेज उभय तनसी वाटले चोज साहेबाने प्रश्न केला सहज आपण आला कोठून स्वामींनी मुख करूनी उत्तर दिले त्या लागूनी आम्ही निघालो मग पाहिले कलकत्ता शहर दुसरी नगरे देखील अपूर्व बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिला घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगा तटाक पावन नाना तीर्थे हिंडोन हरिद्वारा प्रति गेलो पुढे पाहिले केदारेश्वर हिंडलो तीर्थे समग्र ऐशी हजारो हजार नगरे आम्ही देखीली मग तेथुनी सहज गती पातलो टाका प्रति जियेची महाप्रख्याती वर्णिली केले गोदावरीचे स्नान स्थळे पाहिली परम पावन काही दिवस फिरोण हैदराबाद हैदराबादेशी पातलो येऊनिया मंगळवेड्यास बहुत दिवस केलावास मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर रमले आमूचे अंतर काही दिवस राहिलो तेथोनी स्वच्छेने केवळ मग पाहिले मोहोळ देश हिंडोनी सकळ सोलापुरी पातलो तेथे आम्ही काही महिने वास केला अक्कल कोटा प्रति येने तेथून आज आले तै पासून या नगरात आनंद आहो नांदत ऐसे आमचे सकल वृत्त असे मुळापासून ऐकून या ऐशी वाणी उभयता संतोष लेमनी मग स्वामी अज्ञा घेऊनि गेले उठनी उभयंता द्वादश वर्ष मंगळवेढ्या प्रती राहिले स्वामी परिता स्थळी प्रख्याती विशेष त्यांची नजाहली सदा वास अरण्यात बहुदान येते येती गावात जरी आलिया क्वचित गलिच्छ जागी बसती कोणीही काही अणु निदेती ते महाराज भक्षिती क्षणैक राहुनी मागुती अरण्यात जाती उठोनी वेडा बुवा तयां प्रति गावातील लोक म्हणती कोणी हि त्या समयी नामे दिगंबर वृत्तीने शंकर तेव्हा तयाचा अवतार सोलापुरी जाहला ते जाणूनी अंतर खुण स्वामी ईश्वरास मान परी दुसरे अज्ञजन वेडा म्हणू लेखिती दर्शना येता दिगंबर लीला विग्रही यती वर्य कमरेवरी ठेऊनी कर दर्शन देते तयासी अमृता समान पुढे कथा ऐकता पावन श्रोता वक्ता स्वामी समर्थवद्ता जाची सत्ता सर्वत्र अहो हे स्वामी चरित्र भरला असे सागर, मुक्त मुक्तकरुणी श्रवणदार करा श्रोते हो तुम्हा नसावा येथे वीट सर्वदा सेवा वे अकंट भवभयाचे अरिष्ट ते इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृतकथासमत आनंदे अध्याय ध्विध्यायघोड इति श्री स्वामी श्रीस्वामीचरित्रसारामृते द्वितीयध्यायः श्रीरस्तु शुभं भवतु